बुद्ध परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विभूतींना माझं त्रिवार वंदन. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय मंच, उपस्थित सर्व कवी बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना सप्रेम जय भीम. अचानक या ठिकाणी एक कविता सादर करण्याचा मला योग आलेला आहे. जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये वामनराव गोडबोले साहेबांना मी भेटण्याकरता गेलो आणि त्यांनी एक किस्सा सांगितला थोडासा आणि मनाला हेलकावणारा होता. बाबासाहेबांनी दीक्षाभूमीवर दीक्षा दिल्यानंतर श्याम हॉटेलमध्ये जेव्हा ते आले आणि त्या दीक्षा सोहळ्याचं वर्णन करताना ते आपल्या रूममध्ये ढसाढसा रडले. तर ते वर्णन बाबासाहेबांच्या शब्दांना मी त्या महान सूर्याला आपल्या शब्दामध्ये बंदिस्त करणार नाही, करण्याचा प्रयत्न थोडासा करत आहोत. चुका झाल्यास माफ करा. भीमाची आई ग भीमाई, भीमाची आई ग भीमाई, रमाई रमाई तू ह्या जनांची आई, रमाई रमाई तू ह्या जनांची आई. दारिद्र्या घरी जन्मा आले, शिक्षण नाही झाले, थापून सेन गोऱ्या संसार चालविले. त्यागुनी अपत्य चार बलिदाने समाजाची, अन निष्ठेची जैसी आभा मूर्तिमंत करुणेची. सोशिले दुःख सारे, सोशिले दुःख सारे, सुख पाहिले नाही, अन नेणीव रमा तुझी डोळ्यात तुझ्या पायी. रमाई रमाई तू दलितांची आई, तू ह्या जनांची आई. बाबासाहेब दुसऱ्यांदा त्यांना म्हणतात की प्रज्वलवंत ज्वाला हृदयी उसळती, आणि गुणरूप तुझे रमाई दुःख देती. प्रज्वलवंत ज्वाला हृदयी उसळती, गुणरूप तुझे रमाई दुःख देती. ठसवे हृदयी ठसले तो मनाचे, एक एक शब्द आठवी तुझ्या गुणाचे. आसनापुरी झाली, आसनापुरी झाली तुझी पंढरीची यात्रा, आसनापुरी झाली तुझी पंढरीची यात्रा, आणि स्वप्नी ध्यानी मनी माझ्या बुद्ध धम्म यात्रा. स्वप्नी ध्यानी मनी माझ्या बुद्ध धम्म यात्रा. नागनगरीचे नवे पंढरपूर, नागनगरीचे नवे पंढरपूर, तू पाहिले नाही रमाई रमाई, तू ह्या जनांची आई, भीमाची आई ग भीमाई, रमाई रमाई, तू ह्या जनांची आई. वंदन तुला, वंदन तुला, वंदन तुला, वंदन तुला रमाई, तू बाबा घडविले. वंदन तुला रमाई, तू बाबा घडविले. या रत्न भारताने साऱ्यांना मढविले, या रत्न भारताने साऱ्यांना मढविले. त्या गुण पितळ चांदी, त्या गुणी पितळ चांदी, सोन्यान नटतो आम्ही रमाई तुझ्यामुळे. त्या गुण पितळ चांदी, सोन्यान नटतो आम्ही रमाई तुझ्यामुळे. तुझ्या निस्सीम प्रेमाचे, तुझ्या निस्सीम प्रेमाचे कवी अनिल गीत गाई. रमाई रमाई, तू दलितांची आई, तू ह्या जनांची आई. जय हिंद.